तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडेसुद्धा सगळं मस्त आहे आणि हॅपी होली सर्वांना. तर हा आहे होळीच्या आधी एक दिवसा आधीचा व्हिडिओ आहे हा. आणि त्या दिवशी सगळेजण गोडधोड बनवतात, तर मी सुद्धा टाकलेलं होतं, पण सायंकाळी बनवलेलं. आणि ही सकाळची वेळ आहे. सकाळी मी साधंच वरण भात वगैरे केलेलं होतं आणि कामं वगैरे झाली होती. तर डाळ वगैरे भिजू टाकून ठेवली होती, रात्री वगैरे काही बनवेल म्हणून, वडे किंवा भजी वगैरे काहीतरी. तर त्यानंतर बघा रात्र झाली, इकडे होळी, छोटी होळी जी आहे ती जळत आहे होळी. आणि काही जणांच्या पूजा वगैरे झालेल्या करून, तर बसले होते ते सगळेजण गप्पा गोष्टी करत. तर आम्हीसुद्धा बसलेलो होतो. आणि इथे बघा हवा इतकी चालत होती, त्याच्यामुळे तिथे जे होळी जळत होती ती अशी उडत होती इकडे तिकडे, तर तीसुद्धा थोडीशी भीती वाटत होती. मग हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ. नेक्स्ट डे मस्तपैकी घरी चिकन हे ते आणलं, बनवलं. आणि त्यानंतर 10-11ला मग आम्ही लागलो होळी खेळायला. तर इथे अवतार फार बिघडून आहे सगळ्यांचे, कारण सगळ्यांनी मिळूनच आम्ही जेवढे इथे राहतो अपार्टमेंटमध्ये तेवढे जण मिळून एकत्र होळी करतात. तर आमच्याच घरासमोर करतात यासाठी, कारण आमच्याकडे मस्तपैकी स्पेस आहे, समोर रोड आहे आणि आमच्या मागच्या साईडने घर असल्यामुळे इथे म्हणजे खूप काही अशी जास्त गर्दी नसते, रहदारी नसते येण्या जाणाऱ्यांची. तर त्याच्यामुळे मस्तपैकी नळ काढला, मस्त पाणी मारून ओलं करणं सुरू आहे, त्याचबरोबर मस्त धिंगाणं करणं सुरू आहे. घरची कामं धंदे निपटवून बाया वगैरे आलेली आहे. तिकडे आमची होळी सुरू आहे बायांची, एकीकडे मुलांची होळी सुरू होती, एकीकडे मुलींची. आणि त्यानंतर आमची होळी झाल्यानंतर आणखी माझे फ्रेंड्स वगैरे आले आणि फ्रेंड्स येऊन 2-3, 3-4 जणी आले होते. मग त्यांनी मिळून सुद्धा आम्ही वेगळी होळी खेळली. त्यावेळेस असं झालं, माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं होतं आणि आंघोळ झाल्यानंतर त्यांनी माझ्याशी होळी खेळली. इच्छा तर खूप होती नाही, कारण अगदी कामं माझे नुकतेच झालेले होते आणि त्यातल्या त्यात त्यांनी मला एवढं ओलं करून टाकली खूपच. त्याचबरोबर माझी छान टाईल्स धुतलेली त्यांनी आणखी खराब केलेली. पण असो, होळीचा दिवसच तसा आहे की काही हरकत नाही. तर चला अशा प्रकारे बघा यांची होळी अजून सुरूच आहे आणि माझ्याबरोबर वगैरे सुद्धा मस्तपैकी आम्ही म्हणजे डबल डबल होळी खेळण्यात आलेली. तर मस्तपैकी आम्ही तुम्ही कसा मस्ती केली. आणि बघा हिने तर लहान मुलांसारखे अगदी गाठ्याच आणल्या होत्या, आमच्याकडे याला गाठी म्हणतात आणि ही नाही का लहान मुलांना दिल्या जाते. तर ही मैत्रीण आहे जी मलाच देत आहे, मुलांना द्यायसाठी आणली तिने पण मलाच देत आहे. आणि मग मस्त त्याच्यामध्ये आम्ही फोटो रील्स काढले आणि इतकं हसू येत होतं जे आवरत नव्हतं. तर इतकं हसलो की खूप म्हणजे खूप बिनधास्त असं. आणि त्यानंतर खूप ऊन होत होती आणि आता इथे झाड असल्यामुळे थोडं तेवढं तरी व्यवस्थित वाटत होतं की दुपारची म्हणजे ही ऐन दुपारची वेळ आहे 2-2:30 वाजताची आणि चंद्रपूरचं ऊन म्हटलं की जीवाला नकोसं होतं. आणि ही सकाळची आहे, सकाळी जी मुलांनी होळी खेळली तिथले काहीचे फोटो खूप सुंदर आलेले आणि खूप मस्त. तर आम्ही सगळ्यांनी मिळून होळी खेळलेली ही आहे, आमच्या पूर्ण ब्लॉकच्या बायांची आहे, आम्ही पूर्ण सगळ्यांनी मिळून खेळलेली. आणि त्यानंतर मग माझ्या फ्रेंड्स आल्या, फ्रेंड्सबरोबर आम्हीसुद्धा ही होळी खेळलेली आहे. तर दोन्ही मी पिक्चर इथे टाकलेले आहे. तर तुम्हाला कशी वाटली होळी तर नक्की सांगा, आवडलं तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करा आणि सगळ्यांना एकदा आणखी हॅपी होली. तर बाय फ्रेंड्स, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.